मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh यांच्या पत्नी अश्विनी देशमुख यांना आडस इथल्या छत्रपती शिवाजी विद्यालयात कनिष्ठ लिपिक पदावर नोकरीत नियुक्ती देण्यात आली आहे. पण यावर खासदार Bajrang Sonwane यांनी सवाल उपस्थित केलाय. याचं कारण ही संस्था ज्या रमेश आडसकरांची आहे त्यांच्यासोबत असलेल्या एका व्यक्तीची santosh deshmukh हत्या प्रकरणात CID कडून चौकशी झाली आहे. सोनवणे नेमकं काय म्हणाले पाहूया या व्हिडिओतून. केज तालुक्यातल्या मस्साजोगचे sarpanch santosh deshmukhांची 9 डिसेंबर 2024 रोजी निर्घृण हत्या करण्यात आली. त्यानंतर कुटुंबाची जबाबदारी सांभाळणाऱ्या त्यांच्या पत्नी अश्विनी देशमुख यांना शासकीय सेवेत सामावून घ्यावं अशी मागणी ग्रामस्थांसह सर्व स्तरातून केली जात होती. यावर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शिक्षण संस्थेतील नोकरी बंद असल्यानं विशेष बाब म्हणून पदभरतीसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता दिली. त्यानुसार अश्विनी देशमुख यांना केज तालुक्यातल्या आडस गावातल्या श्री छत्रपती शिवाजी विद्यालयात कनिष्ठ लिपिक पदाची नोकरी देण्यात आली आहे. ही शिक्षण संस्था रमेश आडसकर यांची आहे. रमेश आडसकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी santosh deshmukhांच्या घरी जाऊन अश्विनी देशमुख यांना या नोकरीचं नियुक्तीपत्र दिलं.
santosh deshmukh आणि आमचं कुटुंब हे एकत्रच होतं, कारण स्वर्गीय बाबुरावजी आडसकर साहेबांनी या बीड जिल्ह्यामध्ये राजकीय क्षेत्रामध्ये काम करीत असताना प्रत्येक गावामध्ये एक राजकीय क्षेत्रात जरी असलं तरी एक वेगळं पण सादर करून ह्या ठिकाणी कुटुंबाचं नातं बऱ्याच कार्यकर्त्याच्या याच्यामध्ये निर्माण केलेलं होतं. तेच पुढं चालून आम्हीसुद्धा ह्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. स्वर्गीय santosh deshmukh यांची हत्या अतिशय निर्घृणपणे झाली आणि चुकीच्या पद्धतीने झाली, याचा आपण 2-2.5 महिन्यापासून ह्या ठिकाणी बघत आहोत. आम्ही एक सामाजिक बांधिलकी म्हणून ह्या तालुक्यामध्ये काम करीत असताना संतोष व आमचे हे कौटुंबिक संबंध होते आणि याला कुठलंही राजकीय हे न करता आम्ही हे स्वतः कौटुंबिक आमची भूमिका एक प्रमुख कुटुंबाचा एक प्रमुख म्हणून आम्ही ह्या ठिकाणी त्यांच्या मंडळीला ह्या ठिकाणी नोकरी देण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे.
यावर खासदार Bajrang Sonwane यांनी मात्र सवाल उपस्थित केलाय. ते म्हणाले, रमेश आडसकर यांनी स्वर्गीय santosh deshmukh यांच्या पत्नीला नोकरीची ऑर्डर दिली, त्यावर मी बोलणार नाही, पण रमेश आडसकर यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण होते, ज्यांची चौकशी santosh deshmukh खून प्रकरणात झाली आहे अशी माहिती आहे, असं Bajrang Sonwane म्हणाले. याबाबतची पूर्ण माहिती घेऊन बोलणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं.
dhananjay deshmukh यांनी प्रतिक्रिया दिली की मी आधी माझ्या कुटुंबाशी संवाद साधत त्यांच्याशी करूनच पुन्हा मी या गोष्टीवर बोलन.
बरोबर आहे ना. dhananjay deshmukh यांना त्यांच्या कुटुंबाशी त्यांना पण माहिती नसेल एखाद्या वेळेस, कारण ऑर्डर देताना ते होते का नाही हे मला माहीत नाही, किंवा त्यांना वेळ द्या ना, त्यांना माहिती घेऊ द्या, त्यांच्या कुटुंबाशी चर्चा करून ते तुमच्या माध्यमाशी सर्वांशी बोलतील ना. त्याच्यामुळे थोडा वेळ घ्या, त्यांना पण वेळ द्या ना थोडा, एक अर्धा एक दोन तास तर.
बाबा, धनंजय मुंडे आणि
सुरेश धस यांची आज म्हणजे काल भेट झाली आहे.
मुंबईमध्ये भेट झालेली आहे, कसं पाहता?
नाही, हे बघा, ह्यांची भेट 15 दिवसापूर्वी झाली का काल झाली का आज झाली का कुठं जेवायला बरोबर होते की कुठं दवाखान्यात कुणी आजारी होतं म्हणून गेले का काय ऑपरेशन झालं, हे मी काही पूर्ण कुणाचं काय ऐकलेलं नाही. या सर्व प्रकरणाची पूर्ण मला इत्यंभूत माहिती घेऊ देत आणि माहिती घेऊन मी बोलतो, कारण अर्धवट माहितीवर बोलणं चुकीचं होईल. कारण त्यांनी का भेटले का नाही, कधी भेटले, काय भेटले, काय चर्चा झाली याची जरा माहिती मला घेऊ देत, मग त्याच्यानंतर मी बोलतो.
सरकारनं विशेष बाब म्हणून अश्विनी देशमुख यांच्या या पदभरतीला मान्यता दिली आहे, पण खासदार Bajrang Sonwane यांनी केलेला आरोप विचार करायला लावणारा आहे. एकीकडे santosh deshmukh हत्याकांडातील आरोपींना कठोर शिक्षा व्हावी म्हणून लढा सुरू आहे, तर दुसरीकडे राजकीय हेतूनं कुणी डाव टाकत असेल तर त्यातही सावध राहण्याची गरज व्यक्त होतीये. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.